राष्ट्रीय युवक काँग्रेस Maharashtra प्रदेशतर्फे आयोजित शरद युवा संवाद कार्यक्रम राष्ट्रवादी युवक काँग्रेस नांदगाव खंडेश्वर आणि शहर पूर्व 3 दिवस आठवा नियोजन करण्यात आले. अग्निपथ सैन्य भरती प्रक्रिया अल्पावधीची असल्यामुळे युवकांमध्ये आक्रोश निर्माण झाला आहे. अग्निपथ योजनेअंतर्गत सैन्य भरती वयोमर्यादा 17 ते 21 वर्षीय करण्यात आली आहे. ही मर्यादा अत्यल्प असल्यामुळे युवकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अग्निपथ ही अग्निवीरांसाठी घोषित केलेली कंत्राट पद्धतीची सैन्य भरती आहे. तसेच अग्निपथ योजनेअंतर्गत अग्निपथ भरतीचा कालावधी हा फक्त 4 वर्षे इतका करण्यात आला आहे. तसेच या योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी हा फक्त 6 महिने इतका आहे. खरंच तो इतका लहान वयाचा युवक 6 महिन्याच्या प्रशिक्षणामध्ये देशाच्या सीमेवर जाण्यास परिपक्व होईल का? केंद्र सरकारला कोणतेही निर्णय किंवा योजना राबवायची त्याचा गांभीर्याने विचार न करणे ही बाब ज्याच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांच्याकडून होणे हे कितपत योग्य आहे याचा विचार मात्र देशातील युवक करत आहेत, असे मत मेहबूब शेख यांनी व्यक्त केले. शरद युवा संवाद माध्यमातून केंद्र सरकार देशातील युवकांवर कशा पद्धतीने अन्याय करत आहे ते युवकांपुढे मांडण्याचे काम होत आहे. तसेच रविकांत वरपे प्रदेश कार्याध्यक्ष यांनी पक्ष बांधणी करत असताना लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन स्थानिक पातळीवर ग्रामपंचायत किंवा तालुका पातळीवर पंचायत समिती किंवा तहसील बाबत जनतेच्या असलेल्या समस्या या कार्यकर्त्यांकडून सुटल्या पाहिजेत. त्याकरिता कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष जनतेत जाऊन काम करावे. शासकीय योजनांची लोकांना माहिती देऊन त्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्याकरिता देखील पक्ष कार्यकर्त्यांनी काम करावे. यावेळी निखिल ठाकरे प्रदेश उपाध्यक्ष, डॉक्टर सुनील गावंडे जिल्हाध्यक्ष, किशोर गुलालकरी, हाजी अहमद खान, नितीन टाले, मनोज गावंडे तालुकाध्यक्ष, अथर खान शहर अध्यक्ष राष्ट्रवादी युवा काँग्रेस, धनराज रावेकर, अमित मोहोळ, गौतम देवगडे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.